शिक्षण विभाग, पंचायत समिती धुळे, Dhule Shahr व तालुका मुख्याध्यापक संघ, विज्ञान व गणित अध्यापक संघ धुळे महानगर, धुळे तालुका तथा आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ धुळे यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित गणित विज्ञान प्रदर्शनाचा आज मोठ्या उत्साहात समारोप झाला. आयोजित या गणित व विज्ञान प्रदर्शनात विकसित व आत्मनिर्भर भारत, शाश्वत शेती, कचरा व्यवस्थापन आणि प्लॅस्टिकला पर्याय, हरित ऊर्जा, जलसंवर्धन आणि व्यवस्थापन, उदयोन्मुख तंत्रज्ञान, मनोरंजक गणिती मॉडेलिंग, आरोग्य आणि स्वच्छता या विषयांवर विद्यार्थ्यांनी विज्ञानाचे उपकरण सादर केले होते. यामध्ये एकूण 300 उपकरणांचा समावेश झालेला होता. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा व त्यांच्यातील कलागुणांना वाव मिळावा या हेतूने या गणित व विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. यात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या उपकरणांची माहिती जाणून घेत उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करून अभिनंदन केले. तसेच विद्यार्थ्यांनी देखील आपण सादर केलेल्या उपकरणांना ज्यांनी सहकार्याची भूमिका दाखवली अशा शिक्षकांचे देखील आभार मानलेत.
विद्यार्थ्यांना आमच्या आदर्श शैक्षणिक संकुलामध्ये कालपासून विज्ञान प्रदर्शनाचं या ठिकाणी तालुकास्तरीय व शहरी व ग्रामीण विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. आणि आमच्या शाळेतील जे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांनी एक प्रयोग या ठिकाणी ठेवलेला आहे. त्या प्रयोगाचं नाव आहे अशुद्ध पाण्याचा उपयोग आपण शुद्ध करून शेतीसाठी पाणी हे नैसर्गिक संसाधन संपत्तीचा आपण उपयोग कसा चांगला केला पाहिजे आणि पाण्याचा दुरुपयोग टाळून अशुद्ध पाणीसुद्धा शेतीच्या उपयोगात आणलं जाईल, अशा प्रकारचा प्रयोग या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी मांडलेला आहे. आणि त्यांच्या साहित्याची पाहणी करत असताना असं निदर्शनास आलं की नैसर्गिक साधन संपत्तीचा उपयोग मानवी जीवनामध्ये चांगल्या प्रकारे व्हावा आणि या ठिकाणी जी आपल्याला या ठिकाणी परमेश्वराकडून जी नैसर्गिक साधन संपत्ती उपलब्ध झालेली आहे, त्या नैसर्गिक साधन संपत्तीचा उपयोग भविष्यामध्ये कुणालाही अडचण यायला नको अशा प्रकारची भूमिका आणि अतिशय चांगल्या प्रकारचं मॉडेल या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी बनवलेलं आहे.